खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांच्या विशेष प्रयत्नांमधनं महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेमधनं खडकवासला धरण परिसरामध्ये पुणे शहराच्या अगदी हाकेच्या अंतरावरती ऑक्सिजन पार्क, नक्षत्र गार्डनसह मूलभूत सुविधा या कामाचा भूमिपूजन समारंभ नुकताच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलाय. आणि या कामामुळे भविष्यामध्ये येथील नागरिकांना सकाळी संध्याकाळी फिरण्यासाठी मुबलक हक्काची जागा उपलब्ध होणार आहे. या पार्कमध्ये अद्ययावत अशा विविध सुविधा होणार आहेत. यासाठी विशेष निधीची तरतूद देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या भागामधील नागरिकांना तसेच पुणे शहरामधील आरोग्यप्रेमींसाठी भव्य नक्षत्र गार्डन आणि ऑक्सिजन पार्कची निर्मिती लवकरच सुरू होणार आहे. याचा भूमिपूजन समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी कॅबिनेट मिनिस्टर चंद्रकांत दादा पाटील यांनी आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या कामाचं कौतुक केलं. त्यांनी या भागामधील नागरिकांसाठी केलेल्या या विशेष कामाचं देखील कौतुक केलंय.
एक अतिशय चांगलं ऑक्सिजन पार्क. ऑक्सिजन पार्क म्हणजे काय, तर ज्या प्रकारचं प्रदूषण वाढत आहे त्या प्रदूषणामध्ये जी झाडं ऑक्सिजन जास्त देतात, ज्या झाडांच्या वाढीमुळे पर्यावरणाचा समतोल राहतो, अशा प्रकारची झाडं ज्या ठिकाणी लावलेली असतील आणि स्वाभाविकपणे तो पार्क असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची सकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला गार्डन म्हणून आपल्याला आनंद घेता येईल असं एक ऑक्सिजन पार्क या ठिकाणी उभं राहणार आहे. त्याच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी जी गर्दी आहे ती प्रामुख्याने गर्दी आयुष्यमान कार्ड आपल्याला मिळणार आहे. माझं भाषण संपलं की एक पाच जणांना प्रातिनिधिक आयुष्यमान कार्ड दिली जातील आणि त्यानंतर मग प्रामुख्याने आपले सुभाषजी नाणेकर शिवण्याचे सरपंच ज्यांनी पुढाकार घेतला आहे आयुष्यमान कार्ड मिळवून देण्यासाठी, ते ही कार्ड आपल्यापर्यंत पोहोचवतील. त्यामुळे दोन कार्यक्रम एकत्र आहेत. या ऑक्सिजन पार्कची पायाभरणी जी करून आम्ही या ठिकाणी आलो आणि आयुष्यमान कार्डाचं वाटप अशा आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आमदार म्हटल्यानंतर जी कल्पना असायला पाहिजे की तो त्या मतदारसंघाचा पालक आहे. मतदारसंघाच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये लोक ज्याच्याकडे हक्काने जातात आणि जो लोकांना सहजपणे उपलब्ध असतो, ज्याचा मोबाईल बंद नसतो, जो वारंवार आपण फोन केल्यानंतर भेटतो, तर अशी एक आमदाराची जी कल्पना आहे की सहजपणे उपलब्ध होणारा माणूस, अशी ज्यांची ख्याती आहे असे आमदार भीमराव अण्णा तापकीर. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा विकास होण्यासाठी सरकार निधी कसा देते आहे निधी आणण्यासाठी आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर कसा पाठपुरावा करत आहेत, कारण शेवटी पोटातून जन्माला आलेल्या मुलाला सुद्धा तो रडल्याशिवाय काही दूध देत नाही. तसं निधी खूप उपलब्ध असतो, पण भीमराव अण्णांसारखे मागे लागल्याशिवाय निधी काय उपलब्ध होत नाही आणि कामं सुद्धा सुचायला लागतात ना. आता हे ऑक्सिजन पार्क ते सुचायला लागतं ना, किंवा या ठिकाणी इरिगेशनची एक जागा आहे, कोणीतरी बळकवण्याच्या प्रयत्नात आहे, काहीतरी बीओटी तत्वावर इथे सुरू होत आहे, तर त्या ठिकाणी ताबडतोब पुढाकार घ्यायचा, निधी मिळवायचा, ऑक्सिजन पार्क करून टाकायचा, म्हणजे मग बोंबला तो बीओटीचा विषय संपला. म्हणजे आंदोलन करण्याची आवश्यकताच नाही. ह्याला रचनात्मक दृष्टी म्हणतात. मी भीमराव अण्णांना खूप शुभेच्छा देईन की त्यांनी अशीच चांगली कामं मोठ्या प्रमाणावर <coughs> करावी, ज्या कामं करण्यामध्ये लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो त्यांना बघायला मिळेल आणि त्यातून खरं म्हणजे त्यांच्याही व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांना खूप सुख मिळेल अशी कामं करावी.
आणि जिल्हा महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमदार माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम नक्षत्र गार्डन व ऑक्सिजन पार्क याचा या ठिकाणी भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. खरं तर मोठ्या संख्येने या भागातील नागरिक उपस्थित होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण जे पाहत आहोत ते आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सुभाष नाणेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्डचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप करण्यात येत आले येत आहे. मोठ्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर ऑक्सिजन पार्क आणि नक्षत्र गार्डन याच्याबद्दल बोलत असताना या भागाची ती गरज होती. आज आपण जर संपूर्ण कोंढवा उत्तमनगर शिवणे भागात जवळजवळ एक लाखाच्या पुढे लोकवस्ती आहे.
तुम्ही जागेवरती बसा सगळे, एक दोन मिनिटं.
मग अशा लोकवस्तीच्या मानाने या ठिकाणी गार्डन मोठं असायला पाहिजे ही या भागातील नागरिकांची मागणी होती. कारण त्यांना या भागामध्ये जर कुठे जायचं असेल किंवा व्यायाम करायचा असेल किंवा बाहेर जायचं असेल व्यायामानिमित्त तर त्यांना या ठिकाणी रस्त्यावरून पिकॉकेपर्यंत जावं लागत असायचं पायी, परंतु अपघात होण्याचा धोका होता.
चला सगळे जागेवरती बसा, जागेवरती बसा,
आणि त्यांनी ज्यावेळेस मला सांगितल्याच्या नंतर मी योग्य तो योग्य वेळी तो निर्णय घेतला आणि या भागामध्ये एक छानसं असं नक्षत्र गार्डन आणि ऑक्सिजन पार्क या ठिकाणी सुरू होणार आहे.
तुम्ही जागेवरती थांबा. मी दोन मिनिटात तुम्हाला मी नियोजन लावतो, एक पाच मिनिटात जे तुम्हालाच उशीर होईल तुम्ही तिथे थांबा.
यामध्ये आम्ही या गावातील नागरिकांनी असं ठरवलेलं आहे की जो या ठिकाणी व्यायामप्रेमी आहे की ज्याला आवड आहे किंवा ज्या ज्याला वृक्ष लागवडीची आवड आहे, अशा सर्व नागरिकांनी ठरवलं की आम्ही या भागामधली सर्व झाडं लावून ती जतन करणार आहेत.
तुम्ही सगळे थांबा इकडं. एक मिनिट बंद करा, बंद करा, एक दोन मिनिटं बंद करा. असं असं होणार नाही, दहा वाजले तरी होणार नाही. एक बंद कर.
आम्ही स्वतः ग्रुपने या ठिकाणी ती दत्तक झाडं घेणार, आम्ही कोणाच्या भरवशावर राहणार नाही.
ताई मागे थांबा तुम्ही, एक दोन मिनिटं फक्त थांबा.
अशा प्रकारचं या भागातील सर्व नागरिकांनी एक चांगलं नियोजन केलं आणि त्यांनी मला तसं बोलून सुद्धा दाखवलं की आम्ही ही झाडं जगवणार. जरी त्या ठिकाणी ऑक्सिजन पार्क गार्डन सुरू झालं तरी सुद्धा त्याची जबाबदारी आमची राहील, आमच्यासाठी आपण केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना मला आनंद वाटला की या भागातील नागरिकांनी स्वतःहून या ठिकाणी पुढाकार घेतला आणि एक चांगल्या प्रकारचं भूमिपूजन या ठिकाणी पार पाडलेलं आहे. मनापासून सर्व कोंढवळ, दावडे, उत्तमनगर, शिवणे, कोपरे या भागातील सर्व नागरिकांना मनापासून मी धन्यवाद देईन की तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि तुमच्या सर्वांच्या पुढारपणाने म्हणजे आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे.
जागेवर बसा सगळ्यांनी. एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं फक्त जागेवर जावा,
मनापासून चंद्रकांत दादा पाटील उपस्थित राहिले, सर्व भारतीय जनता पार्टीचे राहिले, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
जागेवर जावा.
मनापासून अशा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद.
एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं फक्त जागेवर जावा.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.